नमस्कार, GI news चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. चांपा हायवेवर भीषण अपघात, ट्रेलर व चारचाकी एकमेकांशी भिडल्या, एक गंभीर तर तिघे शिक्षक किरकोळ जखमी. नागपूर umred महामार्गावर चांपा पारधी बेटाजवळ आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास ट्रेलर आणि कारमध्ये भीषण धडक झाली. या अपघातात एक शिक्षक गंभीररित्या जखमी झाले तर तिघे शिक्षक किरकोळ जखमी असल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. प्राप्त माहितीनुसार उमरेडवरून नागपूरकडे जाणारी चारचाकी क्रमांक MH 40 CX 1585 या कारने चार शिक्षक नामे प्रेमचंद लक्ष्मण राऊत वय 44 वर्ष राहणार गोदनी, संजय शेंडे वय 53 वर्ष राहणार नरसाळा, योगेश पावसे वय 45 वर्ष राहणार नरसाळा व पराग भुरे वय 36 वर्ष राहणार नरसाळा हे प्रवास करीत होते. दुपारी 1 वाजताच्या सुमारास चांपाजवळ विरुद्ध दिशेने येणारा ट्रेलर क्रमांक MH 40 BF 7785 याचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रेलर उजव्या बाजूकडून डिवायडरवर चढून समोरून येणाऱ्या बेलोना कारला त्याने जबर धडक दिली. यात कारच्या पुढील भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु प्रेमचंद राऊत हे शिक्षक गंभीररित्या जखमी झाले तर इतर 3 शिक्षक किरकोळ जखमी असून त्यांच्यावर नंदनवार हॉस्पिटल ताजबाग येथे उपचार सुरू असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच कुही पोलीस स्टेशनचे ASI Dilip Lanjewar, Manoj Pali, constable Ganesh Borule घटनास्थळी दाखल झाले. पाठोपाठ रामटेक हायवे ट्रॅफिक पोलिसांची चमू API Arun Bakal, head constable Tausif Ansari, police Naik Akash Rajne, police constable Rahul Sable, Priyanka Patil हे घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तात्काळ उपचारासाठी रवाना करून स्थगित झालेली वाहतूक पूर्ववत सुरू केली. घटनेचा पुढील तपास कुही पोलिसांची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.